सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यभर औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर असे झाल्यानंतरही धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावर अजूनही औरंगाबाद असेच नाव कायम असल्याने संभाजी ब्रिगेडकडून संताप व्यक्त करण्यात आलाय. याबाबत दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हाधिकारी प्रशासनास निवेदन देण्यात आले. दोन दिवसाच्या आत संबंधित फलकावर योग्य नामफलक बसवण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा आक्रमक आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने महाराष्ट्राचा इतिहास उज्ज्वल बनलाय. हिंदवी स्वराज्य टिकवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांची प्राणार्पण केलाय. मात्र ज्या औरंगजेबाने महाराजांची निर्घृण हत्या केली त्याच्याच नावावर औरंगाबादचे नामकरण झाले असल्यामुळे संभाजी ब्रिगेडसह सर्व शंभूप्रेमी संघटनांनी तीव्र विरोध दर्शवून छत्रपती संभाजीनगर असे नाव देण्याची मागणी केली होती. शासनाने ती मागणी मान्य करून अधिकृत नामांतर केलंय. तरी सुद्धा धुळे जिल्ह्यातील धुळे शहरालगत नगाव बारी येथील साई किसन हॉटेल समोरील राष्ट्रीय महामार्गावरील फलकावर अजूनही औरंगाबाद हेच नाव दर्शविले जात असल्याने संभाजी ब्रिगेड धुळे जिल्हा शाखेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागास वारंवार लेखी सूचना देण्यात आल्या असून तरीही कारवाई न झाल्याचा आरोप करण्यात आलाय. संभाजी ब्रिगेडने दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दोन दिवसांच्या आत या फलकाची दुरुस्ती करून छत्रपती संभाजीनगर हे नाव नोंदवावे, अन्यथा सर्व शंभूप्रेमी संघटना आक्रमक आंदोलन करतील आणि यामुळे उद्भवणाऱ्या सर्व परिस्थितीची जबाबदारी प्रशासनावर राहील. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयासही निवेदन सादर करण्यात आले असून संभाजी ब्रिगेडच्या या इशाऱ्यामुळे प्रशासनासमोर फलक दुरुस्तीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. निवेदन देताना धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडचे धुळे जिल्हाध्यक्ष Shivshri Hemant Bhalak, Mahesh Patil, R Y Mandale, B A Patil, Nandu Ahirrao, Amar Fartade, Dinkar Jadhav, Manoj Ruikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Bhushan Bagul, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil, Dhananjay Galankar आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील पराक्रमी राजे छत्रपती संभाजी राजे यांचं नाव छत्रपती संभाजीनगर असं देण्यात आलेलं आहे. पूर्वी क्रूरकर्मा औरंगजेब याचं नाव काढून त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नाव देण्यात यावं अशी मागणी शिवशाहू आंबेडकर या विचारांच्या सर्व संघटनांनी, त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेड या संघटनेने देखील याचा पाठपुरावा सातत्याने केलेला होता राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे. आणि त्याचं फलित म्हणून गेल्या तीन वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा तीन वर्ष लोटल्यानंतर सुद्धा महामार्गावरचे जे दि दिशादर्शक फलक आहेत त्यांच्यावरती औरंगाबाद हेच नाव आजही दिसत आहे.
त्या फलकांवरती छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलं जावं. ताबडतोब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हे हे नाव बदल करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेलं छत्रपती संभाजीनगर या नावाचा उल्लेख करावा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा संभाजी ब्रिगेडपर्यंत देण्यात येते.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.